नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्या सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातील ज्या भगिनी आपण सगळ्या संपामध्ये 4 डिसेंबरपासून आहोत आणि आज तुमचा 17 जानेवारी म्हणजे आपल्या संपाचे एक एक दिवस वाढत चाललेत भगिनींनो. आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील भगिनींच्या नजरा आज आदिती तटकरे मॅडम, जे आपल्या महिला बालकल्याण मंत्री आहेत, तर त्यांच्याशी आपली शिष्टमंडळाची चर्चा होणार होती. याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, परंतु चर्चा झाली की नाही, जर झाली असेल तर काय झालं, म्हणजे आपल्या सगळ्यांना कुठल्याही माध्यमातून, युनियनच्या माध्यमातून असो, कुठल्या पद्धतीने आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला कळलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ समजून घ्या, आपली जी बैठक आहे ती कदाचित झालीच नसेल. तर मी सगळ्या भगिनींना सांगू इच्छिते, भगिनींनो, आता आपला जो संप आहे किंवा जो आपला लढा आहे हा खडतर होत जाणार आहे. आपला मार्ग हा खूप आता बिकट होत जाणार आहे. तर आपण कोणी संयम ढळू देऊ नका आणि कृपा करून मी जो Active अंगणवाडी कम्युनिटीचा जो ग्रुप बनवलेला आहे त्याच्यावर देखील एक सूचना दिली आणि आज व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते. भगिनींनो, बघा, आपला संप आपण शांततेच्या मार्गाने सुरू केला, शांततेच्या मार्गाने सुरू ठेवा. आपण गांधीजींच्या विचाराने आपला लढा सुरू आहे आणि तुम्हाला माहिती आहे की गांधीजींनी इंग्रजांना पळवून लावलं, तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कोणाला पळवायचं नाही, आपल्याला फक्त आपल्या हक्क आणि मागणीसाठी आपण लढत आहोत. तो आपल्याला लोकशाहीने बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलेल्या घटनेवरच आपण लढत आहोत. त्याच्यामुळे कोणी घाबरू नका आणि जे संविधानाने आपल्याला ताकद दिली त्याच्यासोबत आपल्याला लढा लढायचा आहे. म्हणून आपण कृपा करून गुणरत्न सदावर्ते सारखे साहेब असतील वकील, ते आपल्या विरुद्ध याचिका टाकत असतील त्यांना पण आपण वाईट बोलू नका, त्यांचा निषेध नक्की नोंदवा, पण आपण कोणाला वाईट बोलू नका. मुख्यमंत्री साहेब असतील किंवा अजून कोणी मंत्री असतील, माझं एकच म्हणणं आहे की आपण आपल्याला, मी मेसेजमध्ये पण तेच सांगितलं आणि व्हिडिओच्या माध्यमातून पण तेच सांगते की भगिनींनो, आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्र किंवा आपल्याकडे प्रथम गुरु म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, त्या हिशोबाने आपण जर प्रथम गुरु असलो म्हणजे आपल्याला शिक्षकासारखं वागावं लागणार आहे. म्हणून आपण जरी आपल्याला किती वाईट वाटत असेल, जरी आपल्या भावना खूप दुखावल्या जात असतील, कारण की मला माहिती आहे की 50%च्या वर भगिनी ह्या एकाकी कुटुंबावर जगणाऱ्या आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भावना खूप दुखावल्या जात आहेत. कारण की 1.75 महिने झाले तरी आपल्याला संपाच्यावर तोडगा निघालेला नाही, आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही. त्याच्यामुळे तुम्हाला घर कसं चालवायचं याचं तुम्हाला फ्रस्ट्रेशन आलं असेल किंवा तुमच्या मनामध्ये वैताग येत असेल तरी भगिनींनो संयम ढळू देऊ नका, विजय हा होणारच. आता आपण खूप जवळ आलेलो आहोत, प्रशासनावर खूप मोठ्या पद्धतीने दबाव पडतोय आपल्या. आता जर तुम्ही पाहिलं तर आपल्या जी बातमी आहे तर ती मीडियाने देखील मनावर घेतलेली आहे. आपलं जिथं जिथं आंदोलन सुरू आहेत तर त्या आंदोलनाची दखल घेतली जाते. त्याच्यामुळे आता आपण एक म्हण आहे की हत्ती गेला आणि शेपूट राहिलं, अशी गोष्ट आपली झालेली आहे. त्याच्यामुळे कोणी घाबरू नका, आपला विजय होणारच. आपण आपल्या लिखित मागण्या घेतल्याशिवाय मागे हटणारच नाही. फक्त कृपा करून ज्या भगिनींचं म्हणजे ज्याच्यावरच कुटुंब चालतं त्यांनी जर थोडं काही व्यवस्था करून घेतली तर बरं होईल, कारण आपल्याला आपला संप नेटावंच लागणार आहे भगिनींनो. जर आज आपण थांबलो तर उद्या ह्या लोक यांच्याकडनं आपल्याला काहीच मिळणार नाही. म्हणून आता थोडा संयम ठेवा, भाषेवर पण संयम ठेवा आणि अगदी ज्या पद्धतीने आपला लढा चालू आहे ह्या पद्धतीने चालू द्या. आपण कुठल्या मोर्चामध्ये जर बोलत असाल तिथं पण आपण संयम ठेवून बोलावं असंच मला वाटतं. मला पण राग येतोय, कारण की इतके दिवस झाले आणि इतके दिवसापासून आपण इतका महत्त्वाचा घटक असून आपल्याकडे शासनाला आपल्याकडे बघण्यासाठी वेळ नाही. आपण बऱ्याचदा ऐकत असतो की मुख्यमंत्री साहेब जर आपलं 10 मिनटं वेळ घेतील तर आपला जो विषय हा निकाली काढतील असं आपण वारंवार ऐकतोय, परंतु त्यांना एवढा महाराष्ट्राच्या याच्यामध्ये त्यांच्याकडनं 10 मिनटं निघत नाही. खूप खेदाची गोष्ट आहे, परंतु आपण त्या 10 मिनिटांची वाट बघूया. भगिनींनो, संयम ठेवा, आपल्यासाठी कधी ना कधी त्यांना वेळ काढावाच लागणार. आपण फक्त वाट बघूया. थोडं मला माहिती आहे की तुमची थोडी गैरसोय होणार. भगिनींनो, आपल्याला जर काही मिळवायचं असेल ना तर आपल्याला काहीतरी जे आपण म्हणतो ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तशी आपली आता गोष्ट आहे. आणि आता आपण अगदी जवळजवळ टोकाला येऊन पोचलो, तोपर्यंत आपण शांततेने आणि अगदी गांधी विचाराने आपला संप सुरू ठेवावा आणि जोपर्यंत आपल्याला युनियन काही सांगत नाही तोपर्यंत आपण अगदी शांत बसावं. आणि माझं युनियनला देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक निवेदन असेल की संपूर्ण जेवढ्या कृती समिती, जेवढे युनियन आजपर्यंत तुमच्या भरोशावर आम्ही सगळ्या भगिनी संपामध्ये ठाम आहोत, तर आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे. जोपर्यंत आमच्या प्रमुख तीन मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारच्या आश्वासनावर संप मागे घेऊ नये, एवढं मी पूर्ण माझ्या महाराष्ट्रातील भगिनींचं प्रतिनिधी म्हणून आपणास हात जोडून विनंती करते. कारण की आपल्या भरोशावर आम्ही सगळ्याजणी संपामध्ये आहोत आणि बऱ्याचशा भगिनी ह्या एकाकी कुटुंबाच्या आहेत आणि त्यांना या अंगणवाडी व्यतिरिक्त कुठलाच त्यांना अर्थार्जन मिळत नाही, कुठल्याही प्रकारचा स्वरूपाचा पैसा मिळत नाही. म्हणून फक्त एकमेव त्या भगिनींसाठी का असेना आपण फक्त ह्या गोष्टी मान्य केल्याशिवाय संप कुठल्याही युनियनने मागे घेऊ नये, एवढी माझी पूर्ण भगिनींच्या वतीने आणि माझ्या चॅनलच्या वतीने मी आपल्याला विनंती करते. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगते की भगिनींनो, खंबीर राहा, थांबा, संयम ठेवा, विजय नक्कीच मिळेल. धन्यवाद.